प्रत्येक जिल्ह्याचा लोकसंख्येच्या निकषावर तो कोटा देण्याचं धोरण आपण निश्चित करणार आहात का? आणि जे पेंडिंग कनेक्शन आहेत सोलारचे, ते एक तर सोलारचे तातडीने द्यावेत, अन्यथा वीज एजी कनेक्शन म्हणजे विजेचं कनेक्शन द्यावं, कारण कोकणामध्ये सोलारला तेवढी फिजिबिलिटी मिळत नाही. वस्तुस्थिती आहे. पोपळीची बाग आहे, नारळाची बाग आहे, त्याच्या खाली बोर आहे, कसा येणार? एक तर आमच्याकडे 4 महिने पाऊस आहे, त्याच्यामुळे सूर्यप्रकाशाची अडचण होते. तर ह्या सगळ्याचा विचार करून आदरणीय जसं साहेबांनी सांगितलंय तसं दोन्ही अल्टरनेटिव्ह ठेवा. कंपल्सरी सोलार केलं तर शेती पुढं होणार नाही कोकणातली. त्यामुळे माझी आग्रहाची विनंती आहे आपल्याद्वारे आणि ती निश्चितपणे त्याच्याबद्दलचं धोरण निश्चित करून मिळावं.
अध्यक्ष महोदय, मागेल त्याला सौर पंप योजना आहे, त्यामुळे असं प्रत्येक जिल्ह्याला काही ठराविक असा कोटा नाही. ज्या शेतकऱ्यांनी मागितले त्यांना आपण देतोय आणि विलंब होतोय तर शेतकऱ्यांनी जर एखादी कंपनी सिलेक्ट केली तर त्या कंपनीला बंधनकारक आहे की एक महिन्यामध्ये तो सोलार पंप लावून देणं. आणि मग आता आपल्या रत्नागिरीमध्ये 115 पंप दिले आहेत आणि मागेल त्याला सौर कृषी पंपामधून 114 दिलेले आहेत एकूण.
मस्त काम करत नाही काय?
आणि विलंब कशामुळे होतोय?
असा हाणणार की नाही हागी लोक साले दलिंदर दलिंदर आणतात घरामध्ये. मग बोललो की म्हणशील की बोल.
आता गरज नाही, पण त्या दरम्यान आमचं काम होईल.
नाही, आपल्या रत्नागिरीची आता माझ्याकडे आकडेवारी नाही की
समजत नाही एक खेप सांगितलं तर.
किती लोकांनी सोलार पंपांची मागणी केलेली आहे आणि त्यांनी कंपनी सिलेक्शन केलेलं आहे की नाही ह्याची माझ्याकडे आता आकडेवारी नाही आहे.
दरवाजा हागत बिगत दरवाजा.
आणि त्याच्याबद्दल माहिती घेऊन लवकरात लवकर रत्नागिरीच्या शेतकऱ्यांना कनेक्शन मिळेल. आणि भौगोलिकदृष्ट्या जिथे सोलार चालत नाही, जसं सुधीर भाऊंनी सूचना केलेली आहे, त्याच्यावरती सुद्धा आपण गांभीर्याने विचार करून शेतकऱ्यांना कशा पद्धतीने विजेचं कनेक्शन देऊन शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी कसं पोहोचलं जाईल ह्यासाठी विचार करू.
मंत्री महोदय, त्यांनी अजून एक लागून बोलले होते की एकराची अट्ट असल्यामुळं ते 3 HPचा, 5 HPचा, 7.5 HP हे बंधन आहे. त्याच्याऐवजी जर त्या ऐच्छिक ठेवलं की तोच ठरवेल शेतकरी की मला 7.5चा पाहिजे का 5चा का 3चा, त्यामुळं एक 7/12 असेल तर अडचण येते, तर ती एक अट्ट रद्द करणं अपेक्षित आहे. त्यांनी मांडला होता विषय.
मॅडासारखी नको करत.
याबद्दलही सकारात्मक निर्णय घेण्यात येईल.
सोलारवर.
बुद्धीचा वापर करा जरा कोण म्हटलं.
होती, भाऊंना 40 मिनिटं लागले, भाऊ ज्येष्ठ आहेत, आम्ही मान्य करतो, पण तुम्ही त्याच्यावर आपल्या सदस्यांना अर्जंट होतं त्यांनी बोललं ते बी मान्य होतं, परंतु बाकीचे अर्धा तास आता 15-14 मिनिटं राहिलेत आणि बाकीचे 94वर चर्चा का करणार तुम्ही?
अर्धा तासच आहे फक्त.
अर्धा तास होता ना, अर्धा तास होतं भाऊंना, तर अर्धा तास संपला, पाऊण तास संपला. आता 15 मिनिटात 94वर चर्चा काय करायची आम्ही?
अर्धा तास चर्चेतलं क्रमांक 1ची आजच्या नियमित कामकाजामध्ये घेण्यात येईल. सभागृहाचे बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक 11 वाजता सुरू होईल.